ज्या मुलानं हसत खेळत रुग्णालयात प्रवेश केला त्याला मृत शरीराच्या रूपात परत न्यावं लागलं. त्याचं घडलं असं की गारखेडा परिसरातील वेदांत बाल रुग्णालयात अविनाश आघाव यांचा मुलगा दैविक अविनाश आघाव गुप्तांगावर खाजेच्या त्रासानं त्रस्त झाला होता. डॉक्टरांनी सांगितले हा किरकोळ आजार आहे. त्यानुसार त्याला वीस ते पंचवीस मिनिटांच्या एका साध्या ऑपरेशनसाठी आत नेण्यात आलं. डॉक्टरांनी दैविकला भुलीनंतर तीन इंजेक्शन दिलं. त्यानंतर त्याचे सर्व अवयव निकामी झाले. चुकीच्या उपचारांमुळे आणि निष्काळजीपणामुळे त्याचा मृत्यू झाला. त्यानंतरही दैविकला दहा दिवस व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले. त्याला सहा मे दोन हजार चोवीस रोजी डॉक्टरांनी मृत घोषित केल्याचे ऐकून पालकांच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या मुलानं हसत खेळत रुग्णालयात प्रवेश केला त्याला मृत शरीराच्या रूपात परत न्यावं लागले. आज दैविकच्या आईवडिलांच्या डोळ्यातील अश्रू थांबत नाहीत. वडिलांनी उच्च न्यायालयाचं दार ठोठावल्यानंतर घाटी रुग्णालयातील चौकशी समितीच्या अहवालावरून रुग्णालयातील दोषी सहा डॉक्टरांवर गुन्हा दाखल झालाय. सतरा वर्षापासून वकिली व्यवसाय करणारे अविनाश आघाव आणि त्यांच्या पत्नीचं आयुष्य आनंदात सुरू होतं. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे त्यांना आपला मुलगा गमवावा लागलाय.